पण बोला.
नाही आज
किंवा काय काय त्याच्याबद्दल सांगा. दौरा ठरलाय का, रूट ठरलाय का सांगू.
नाही, उद्याच्याला दौरा होईल फायनल. लिहिणं चालू आहे ते दौऱ्याचं.
अंदाज काय तारीख आहे दौऱ्याची तुमची?
नाही, तो दौरा नाही, त्याची सहा म्हणजे सहाव्या टप्प्यातल्या दौऱ्याबद्दल म्हणतायत. नाही, ती नाही ठरली. हीच रूट आपला जी आहे वीस जानेवारीचा आंतरवाली जे ते उद्यापर्यंत सगळा हा क्लिअर होईल असं आहे अंदाजा. बघूयात उद्या दिवसभरात. कालपासून सुरू आहे ते लिहिणं बघणं सगळं. रूट होईल एखाद्या दिवस उद्या शंभर टक्के, पण नाही झाला तर परवा होईल.
पण दौऱ्याबद्दलची व्याप्ती बघून राज्य सरकारने आणखी तुमच्याशी काय संपर्क केला, काय विनंती केली रूटबद्दल किंवा कशाबद्दल?
नाही नाही, रूट तर लागणारच आहे ना. ते कशाला रूटबद्दल विनंती करतील? आमचीच त्यांना विनंती आहे की तुम्ही आता जर लवकर दिलं तर ठीक, मात्र मराठा समाज घरी थांबणार नाहीये, तुटून पडणार आहे. खूप मराठा समाज येणार, प्रचंड संख्या, प्रचंड संख्या. सरकारनं मराठा विषय, मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे, हे प्रामाणिक मनानं सांगतो मी. कारण आम्हाला मराठा समाजाला काही हौस नाहीये मुंबईला येण्याची किंवा पायी चालण्याची किंवा आमरण उपोषण करण्याची किंवा आंदोलन करण्याची. पण आता तुम्ही नाही वीस जानेवारीपासून पायी मुंबईकडे कूच केली पाहिजे, आपण पायी चाललो पाहिजे, आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबई मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत. म्हणजे आपल्या आता आकडा नाही सांगता यायचा, पण ते लोक आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत आणि तेच करणार आहेत. म्हणजे कोणावर ताण पडणार नाही, ना जाता येताना गावावर पडणार आहे, ना तिथं थांबल्यावर पडणार आहे. किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं म्हणजे हे प्रचंड मोठं ताण आहे डोक्यावर. तर आपणच आपलं करणार आहेत. उदाहरणार्थ एखाद्या गावातून पन्नास पोरं आले, ते पन्नास जण त्यांचा त्यांचा ते स्वयंपाक करणार आणि ते जेवणार. असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं नियोजन करणार आहे. म्हणजे कुठं थांबलं की ते पन्नास जण आपलं कोणी भाकरी बनवणार, कोणी भाजी बनवणार, कोणी असं करणार ते करणार, एकमेकाला पन्नास जण मदत करणार, खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली. असं प्रत्येक गावातलं आपण आपलं नियोजन सगळेजण करणार. आणि ते तयारी आता फुल होत आली. बघूयात, आम्ही तर आता सज्ज आहेत आणि वीसला निघणार. आणि एकदा जर अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला, दार बंद, चर्चा फिरच्या बंद. त्याच्या हात चर्चा नाही, चर्चा तर कराच मार्ग निघतो, पण आरक्षणच पाहिजे त्याच्यात, ते चर्चा फिरच्या नको. मग
शंभूराज देसाई असं म्हटलंय की जरांगे पाटलाला आम्ही दिल्लीला घेऊन जाऊ, सुप्रीम कोर्टात प्युरिफिकेशनची सुनावणी आहे, तर त्यांना घेऊन जाऊन प्रत्यक्ष ते ऐकू लावू आणि कशी आम्ही वकिलांची फौज लावून कशा पद्धतीने भूमिका मांडता येईल त्यांना प्रत्यक्ष दाखवू.
आता वीसला मी पाय चालतो आणि ते चोवीसला कसं नेते मला? मी तर पायी आहे आता, मी कसं ऐकणार नाही आता. हा, त्याच्या आत करा, आणि पण आमचा विषय ओबीसी आरक्षणाचा आहे. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या, याचा अर्थ मराठा आणि कुणबी एकच आहे. ओबीसीतून सर महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे. तर तिथे नेऊन मला काय करताय? हा एक मात्र खरं आहे की आम्ही ते नाकारणार नाही, नाकारलेलं सुद्धा नाही. पाच महिन्यापासून नाही, मी आधीपासूनच म्हणतो. फक्त शंका आहे एन टी व्हीजेएनटी सारखं धनगर वंजारी बांधवांसारखं ते टिकणार का, ही शंका आहे आम्हाला. नसतं ते थोडं नाकारलेलं आहे. सिक्युरिटी पिटिशनच या आंदोलनामुळे आणि या मराठा समाज एक झाल्यामुळंच झालेली, मराठ्यांमुळेच, राज्यातल्या गोरगरिबांमुळेच ती सिक्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केले, सरकारनं तसं हे केलेलं आहे, त्यामुळं त्याच्यात शंका नाही. पण आमचं ओबीसीतून मागणी ते मिळावं ही आमची प्रामाणिकता, त्यासाठी हा संघर्ष सुरू राहणार
नाही, आता.
भुजबळांचं आणखी एक स्टेटमेंट आलेलं आहे, कोणाला कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असणं गरजेचं आहे. जालन्यात दोनशे बेकायदा पिस्तूल खरेदीचा भुजबळांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पिस्तूलवाले आजूबाजूला असताना सुसंस्कृतपणा कसा येईल.
आहे. लईच कामातून जायचा अंदाज दिसतो बा तो माणूस, मला तर धाकच पडला हवा त्याचा. सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकावं बरं भुजबळ साहेब? सुधरा. आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा, बसायचा शॉक करावं तुम्हाला. शेवटी या राज्यातला एक अभ्यासू माणूस आहे बाबा, मला लय टेन्शन आहे बाबा तुम्हाला झटका बसला नाही बाबा, आम्हाला असं पागल होऊन द्यायचं इतका चांगला माणूस. लय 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 ते मला लयच बेकार वाटायला लागलं आता. काय बरळण माणूस आहे बाप, काय झाला असेल बरं तुम्हाला सांगा तरी. महाजन साहेबाला तीनदा सांगितलं जाऊन दे फाटकून, तर ते नाही ना, त्यांना वाटतं का कोणी येडे व्हावत म्हणून. काय बोलतो एवढा मोठा माणूस. चांगले विचार आहेत तुमचे, आणि तुम्ही मला संस्कृती शिकावं होय? संस्कृती तुमच्या ह्या अनुभवावरून वयावरूनच लक्षात आली तुमची संस्कृती आहे. कोयत्याच्या, कुऱ्हाडीच्या, काठ्याच्या, पाय तोडण्याच्या भाषा करणारे तुम्ही. तुम्ही काय संस्कार शिकवणार आहेत राज्याला आणि आमची संस्कृती कशाला काढिता? तुमचं तुम्ही बघा ना, धोरण आमचं आम्ही बघतो काय आहे ती. आम्ही आहेत लढणार, आम्ही गोरगरीब धनगर बांधवांसाठी, गोरगरीब मुस्लिम बांधवांसाठी, बंजारा बांधव लढणार आम्ही. तुम्ही काय संस्कृती शिकवता? काय संस्कृती आहे तुम्हाला? गप्पा ठोकायला उगं बसते बसते तिथं. काय संस्कृती? धनगर बांधवाच्या आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा. केली का? गोरगरिबांना वापर करून उगाच उगाच आमच्यात भांडणं लावायला लागला गोरगरीब मराठ्यात आणि ओबीसी बांधवात. आमचं प्रेम तुटूच शकत नाही. किती प्रयत्न कर, शंभर टक्के मी म्हणतो कागदच खाणार आहे आता. भाज्या फिज्याचे लोकांनी खाऊन फेकले, जाऊन दे बरं, त्याचा प्रश्न नाही विचारायचा, मला महत्वच नाही द्यायचं त्याला.
बरं, तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की आता मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही. तुम्ही पहिल्या ज्यावेळेस उपोषण केलेलं होतं त्यावेळेस तुम्ही सरकारला चार दिवस द्यायला तयार नव्हते, तुम्ही एक महिना दिला. तो महिना संपल्यानंतर पुन्हा तुम्ही सांगितलं की आज सरकारला अजिबात वेळ नाही, पुन्हा तुम्ही दोन महिने दिले. तुम्ही सतरा तारखेला म्हटलं की निर्णायक सभा आहे, त्यात तुम्ही सांगितलं की निर्णय घेणार, तर पुन्हा तुम्ही सत्तावीस दिवस दिले. आणि आता म्हणतात की मुंबईला गेल्यावर आता वेळ नाही. तुम्ही एकीकडे सरकारला म्हणता वेळ नाही आणि दुसरीकडे सरकारला वेळ देता, हे दोन्ही कसं समंजस करायचं?
पहिल्यांदा एक महिना दिला, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं समितीचे पुरावे घेणं गरजेचं. सरकारला आम्ही दिले होते चार दिवस आणि सरकारनं सांगितलं चार दिवसात कायदा पारित होणार नाही, अहवाल पारित घ्यावा लागणार आहे, नोंदी घेऊन अहवाल बनवावा लागणार आहे आणि आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येणार नाही. तुम्ही तीस दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा वेळ द्या. आम्ही कायदा पारित करण्यासाठी नोंदी सापडण्यासाठी चाळीस दिवसाचा दिला. तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर हे, चाळीस दिवसाचा दिला. त्यांनी अहवाल सुद्धा तयार केला आणि स्वीकारला सुद्धा सरकारने. पण आमचं बोली अशी होती की महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे. समितीनं मराठवाडा भरच काम केलंय, हिला राज्यभर केलं पाहिजे. मग महाराष्ट्रातला उर्वरित मराठ्यांसाठी त्यांची नाराजी घेणं योग्य नाही. राज्यातल्या समाजाला मायबाप म्हणायचं आणि राज्यातले नोंदी सापडल्या नाही म्हणून पुन्हा चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना महाराष्ट्रात काम करण्यासाठी वेळ दिला. ही तुमचा दुसरा प्रश्न. याचं उत्तर असं आहे, सतरा हे आता आपण निर्णायक सभा घेतली, निर्णायक घ्यायची त्या दिवशी तुमचं असं म्हणणं आहे, निर्णायकच झाली, निर्णयच घेतला. आंदोलन लहान नाहीये. ही दिलेला वेळ तुम्ही जे सत्तावीस दिवस वीस दिवस म्हणता ही वेळ नाहीये. आम्हालाच कमी पडतोय दादा वेळ. कारण तिथं जर मी म्हणलो असतो ना चला पंचवीस डिसेंबरला मुंबईला, लोक दणादणाच निघाले असते, पण दोन दिवसात माघारी यायला लागलं असतं. मग राज्यात आणि देशात काही आंदोलन असे झालेले की ते लाखोच्या संख्येनं लोक एकत्र आले, पण आंदोलन मोडले. का मोडले याच्या पाठीमागचे कारण बघायला लागते. भावनेच्या आहारी जाऊन जनता मागे म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची, समाजाला फसवायचं, होणार नाही. मला माहित होतं आपण जर म्हणलं तर लोक दनादना बसनी बसतील, कशाने बसतील, तिथं जातील, पण दोन दिवसात माघारी फिरायला लागेल, कारण ती काय जवळ नाहीये. आपल्याला जायचं पन्नास किलोमीटरवरून माघारी यायचंय असा तो विषय नाहीये. तिथं जायचंय, जिंकून यायचंय. यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं म्हणून मग काय करायला पाहिजे आपण? तर आम्हाला दोन अंग आहेत.
आम्ही शेतकरी सुद्धा आहे. इकडं कापसं जवळ आलेत वेचायला, गहू आता पोटऱ्यामध्ये आहेत, ज्वारी पोटऱ्यामध्ये आहेत, यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदरात पडते. आता जर ह्या दहा वीस दिवसात कापसं येसली तर आमच्या पदरात सत्तर टक्के पीक पडतंय, मग राहिलेले वीस तीस टक्के सहज राहिलेले लोक करू शकते. म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मी मराठा समाजाला, तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. मग आता समाजाचा तोटा होत नाही, कापसालाही व्यसन होत आहे, गव्हाचे पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं होत आहे, जे पीक असते त्याला देणं होत आहे. इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं. मराठा इकडचे काम उरकून तिकडं लढायला निघणार, म्हणून आम्हाला वेळ पाहिजे. सरकारला एक घंटा दिलेला नाही, देणार सुद्धा नाही.
तुम्ही मुंबईत गेल्यानंतर तिथं जी काही वाहतूक कोंडी होणार आहे किंवा सरकारची प्रशासनाची अभूतपूर्व कोंडी होणार आहे, त्यामुळे ज्या सर्वसामान्य नागरिकांना थोडाफार त्रास होईल, त्या मुंबईकर नागरिकांना तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्ही त्यांचे आहेत. आम्ही आतापर्यंत गोरगरिबांनी इकडं कष्ट केले, तिथं त्यांना मोबदला का घेणार, परंतु भाजीपाला दिला, दूध दिले, सगळं आम्ही इकडून कष्ट करून तिथं पुरवलेले. ते लोकांचे नाही आहेत मुंबईतले. जर आमची ही भावना आहे तुमच्याविषयी, आम्ही सगळं तुम्हाला दिलंय इकडून, धान्य काय लागतंय ते दिलंय, म्हणजे कष्ट केले तिकडच्या ह्या गोरगरिबांना, कारण हे सुद्धा तुमचेच आहेत, तुमच्याच रक्तामासाचे राज्यातले लोक आहेत. यांनी इकडे कष्ट केले, तिकडचा आपला भाऊ नाही मरू दिला जरी मोबदला घेतला असला तरी, परंतु तेच लेकरं आज सुशिक्षित बेकार बनाले तुमचेच, ते तुमच्याकडे यायलेत. उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही, तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत आहे. होऊ द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी, तुम्ही या, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही सगळं देश जगवताय, रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय, अन्नधान्य देशाला पुरवताय, आणि तुमचेच लेकरं फाशी घ्यायला लागलेत, आत्महत्या करायला लागलेत. तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे, ते मोठे झाले पाहिजे, आम्ही सोबत आहे तुमचे. थोडेफार आम्ही वेदना सहन करू, थोडाफार त्रास सहन करू शहरात, तुम्ही या, आमची आम्ही तयार आहे तुमच्या, तुम्ही आम्हाला गलास भरून पाणी द्यायला पाहिजे, या तुम्ही. ही भूमिका आहे आम्हाला, ही आशा आहे तुमच्याकडून. आणि शंभर टक्के मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा करत आमच्या घराणं नाही करणार, कारण आमच्या भावना ते समजून घेईल, ते आमच्या वेदना समजून घेतील, ते भावना शून्य नाही होणार. ते स्वतःच्या लेकराला जसं बघतायत तसे आमच्याही शेतकऱ्याच्या लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला गल्लासभर पाणी देतील, यापेक्षा आम्हाला शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे देतील. ते भावना विसरून चालणार नाही. त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकराला तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार असं होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. ते मिळून मिसळून आमच्या मदतीला राहतील. चलो, धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.